पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Sangharsh Academy आपल्यासमोर घेऊन येत आहे आजची खरी माहिती. आज TET form भरण्याचा शेवटचा दिवस, तर ही सर्व माहिती आपणास देणार आहे. जे काही राज्यांनी पिटिशन दाखल केलेले आहेत, या पिटिशन दाखल केल्यानंतर त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते. खरंच हे मुद्दे या शिक्षकांना कितपत योग्य आहेत किंवा हे सत्य आहे की नाही, हे पाहण्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतरच्या ज्या काही घडामोडी आहेत TET संदर्भात म्हणा, GR म्हणा, शैक्षणिक सर्व शासन निर्णय हे आपणास मिळून जातील. तर पाहूया आपण Teachers workload versus TET A Real Talk. आज TET form भरण्याचा शेवटचा दिवस आहे. शिक्षकांचा कामाचा ताण विरुद्ध ही खरी चर्चा. आपल्याला ज्या काही पिटिशन दाखल केलेले आहेत त्याला आपण रिव्ह्यू पिटिशन म्हणू. या संदर्भात वेगवेगळ्या राज्यांनी दिलेली माहिती आणि त्यामध्ये घेतलेले पॉईंट्स मी आपल्यासमोर सादर करत आहे. तर चला पॉईंट पाहू. त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे, काय सांगताय त्यांनी इंग्लिशमध्ये केलेलं जे आहे माहिती ती मी आपल्यासमोर दाखवत आहे. A crucial discussion regarding the implications of TET on teachers' existing workloads is presented. The potential impact of this balance on educators across Maharashtra is explored. बघा, याचा अर्थ असा आहे, शिक्षकांच्या सध्याच्या कामाच्या ताणावर TETच्या परिणामाबाबत एक महत्त्वाची चर्चा सादर केली आहे. महाराष्ट्रातील शिक्षकावर या संतुलनाचा संभाव्य परिणाम शोधला आहे. तर हा परिणाम काय आहे आपण डिटेलमध्ये पाहू. तर यामध्ये असं सांगितलं आहे की शिक्षकांना जो बर्डन आहे ना ते दिसत नाही, त्याला आपण इनविजिबल बर्डन म्हणू. त्यांनी इनविजिबल बर्डनच्या बाबतीत पुढे माहिती अशी दिलेली, पॉईंट दिलेला आहे त्यामध्ये. त्यामध्ये सांगितलेलं आहे, पहा इथंच माहिती दिली आहे. काय पॉईंट आहे? बियॉन्ड क्लासरूम आवर्स, म्हणजे आपण वर्गात शिकवण्याच्याही पलीकडे शिक्षकांना काम असतं. The mountain of lesson planning, guarding and administrative task. जे काही शासकीय कामं आहेत, लेसन प्लॅन, रोजचे जे काही शिकवण्याचे प्लॅनिंग आहे ती, ह्या सगळ्या गोष्टी याच्याही पलीकडे शिक्षकाकडे असतात. इमोशनल लेबर आणि भावनिकता, एक भावनिक कामगार म्हणून त्यांना समजलं गेलं. मॅनेजिंग डायव्हर्स स्टुडंट नीड्स, आपल्याला ह्या गोष्टी सर्व मॅनेज कराव्या लागतात. वर्गात शाळेत जाताना तेथील जे काही समाज आहे, तिथली जे सर्व समाज आहे त्यांच्याशी मिळतं जुळतं करून घेणं, त्या पालकांना समजून सांगणं, शाळेत मुलांची ॲबसेंटी यावर चर्चा करणं, पालक मेळावा घेणं, पालक बैठकी घेणं, याच्याही पलीकडे भरपूर कामं असतात. कारण शिक्षकांचं मत असं आहे की 20 वर्ष सर्व्हिस करून जर आम्हाला शेवटी फलं त्याचं हे तुम्ही देत असाल तर हे खूप भयानक आहे. त्यासाठीच आजचा हा शेवटचा दिवस आहे TET form भरण्याचा.
तर तुरळक काहीच ठिकाणी फक्त शिक्षकांनी फॉर्म भरले, ज्यांना विश्वास आहे की आता आपण परीक्षा पास होऊ शकतो किंवा त्यांचा अभ्यास कंटिन्यू असेल, त्या स्पर्धा परीक्षा देत असतील तरच हे शक्य आहे. कम्युनिकेशन्स अँड सेफ गार्डनिंग आणि रिस्पॉन्सिबिलिटीज ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत रिव्ह्यू पिटिशनमध्ये, आणि जेणेकरून सरकारला किंवा सुप्रीम कोर्टला या शिक्षकाविषयी थोडा तरी कळवळा मिळेल आणि या शिक्षकांना यामधून सुटका होईल, असंच काहीसं दिसत आहे. परंतु दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला सांगायची आहे की जरी यामध्ये टीचरचा वर्कलोड मागच्या शिक्षकांना जरी ही TET लागू नाही केली, ती करायला नाही पाहिजे, कारण त्यांचा ऑलरेडी सर्व्हिस झालेली आहे. परंतु जेव्हापासून हा कायदा लागू केला तेव्हापासून हे अनिवार्य होणं गरजेचं आहे. कारण काही शिक्षकांना आपण जर TET पात्रता हे संबोधत असेल आणि काहींना नाही, तर हे कोणत्या तरी एका घटकावर अन्याय होईल, म्हणून दोघांनाही समान आपण दर्शवलं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते इनव्हिजिबल बर्डन कोणतं आहे आपण पाहू. पहा, इनव्हिजिबल बर्डनमध्ये अदृश्य ओझे, या अदृश्य ओझ्यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा. वर्गाच्या पलीकडे वेळेपलीकडे काम असतं, धड्यांचे नियोजन, ग्रेडिंग इथं दिलेलं आहे पहा, ग्रेडिंग, तसंच आणि प्रशासकीय कामाचा डोंगर, भावनिक श्रम, यामध्ये विद्यार्थ्यांच्या गरजा शोधाव्या लागतात, पालकांचे संवाद आणि जबाबदाऱ्याचे रक्षण करावे लागते. कमी संसाधनांची वास्तविकता, शिक्षक अनेकदा स्वतःहून निधी पुरवतात, म्हणजे काही वेळेस त्या शाळेमध्ये काही गोष्टी नसतात, मग शिक्षक त्यांच्या पगारातून हे वस्तू घेत असतात आणि अपुऱ्या सहाय्यक कर्मचाऱ्यासह ते काम करत असतात. त्यांना सहकारी जरी नाही भेटला तरी ते काम करत असतात. त्या गावातील एक भावनिक नातं त्यांचं जुळलेलं असतं आणि गावातीलच काही पालकांना हाताशी घेऊन त्यांना सोबत घेऊन त्यांना ती माहिती पटवून देत असतात किंवा त्या पाल्याच्या त्या विद्यार्थ्याच्या भल्यासाठी ह्या गोष्टी करत असतात. त्यामुळं ही एक भावनिक आव्हान सर्व शिक्षक संघटनांनी केलेलं आहे. परंतु जेव्हापासून ही लागू झालेलं आहे तेव्हापासून निश्चितच TET लागू होणं गरजेचं आहे. परंतु जुन्या शिक्षकांना नाही झालं तरी काही हरकत नाही, असा समज, अशी माहिती या रिव्ह्यू पिटिशनद्वारे सर्व शिक्षकांनी केलेली आहे. त्यामुळंच हा TETचा आजचा शेवटचा दिवस आहे. तेच आपणास या माहितीद्वारे आपल्या या व्हिडिओद्वारे आपण सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.